नमस्कार. काव्या आणि नंदिनी या माहेरी आलेल्या असतात. माहेरी आल्यावर लगेच आरुषी म्हणते, आई आज ना काव्याच्या आवडीचं जेवण बनव. तेव्हा काव्या म्हणते, इथे कोण माझी आवड निवड जपतंय, कुणाला इथे माझ्या आवडीनिवडीबद्दल पडलंय, असं म्हणून काव्या रागाने तिथून निघून जाते. धनंजय म्हणतो, काय झालं गं हिला नंदिनी? नंदिनी म्हणते, तुम्ही नका टेन्शन घेऊ बाबा, मी बघते. तेव्हा लगेच शारदा म्हणते, अगं तुमचं काही बिनसलं आहे का? तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, नाही गं आई, तुला माहीत आहे ना काव्या कशी आहे ती. त्यानंतर काव्या रागारागाने निघून जाते आणि स्वतःच्या रूममध्ये जाऊन बसून विचार करत असते. तर इकडे आता रम्याची छोटी बहीण असते, मंजू आत्याची मुलगी, ती लग्नाचा अल्बम घेऊन येते आणि रम्याला दाखवते आणि म्हणते, रम्याताई हा बघ दादा बहिणींच्या लग्नाचा अल्बम आला आहे. रम्या बघत असते आणि बघते तर पार्थच्या शेजारी काव्या असते. ती तो फोटो काढते आणि काव्याचा फोटो फाडून टाकते आणि फेकून देते आणि तिथे रम्याचा फोटो चिकटवते आणि म्हणते, आता लवकरच ही जोडी तयार होणार आहे, पार्थ आणि रम्या. तर आता इकडे विक्रम आणि मालिनीने खूप सारी मिठाई आणलेली असते आणि ती एका बॉक्समध्ये पॅक केलेली असते आणि ती जीवा आणि काव्याला सांगते, ही मिठाई घेऊन तुम्ही नंदिनी आणि काव्याच्या माहेरी जा, तिकडे जाऊन ही मिठाई नेऊन द्या. तेव्हा जीवा म्हणतो, नाही, मी याच्यासोबत तिकडे जाणार नाही. तेव्हा विक्रम म्हणतो, काय बोलतोस काय तू जीवा, अरे का तू त्याच्यासोबत जाणार नाहीस? आणि तुम्ही दोघं एवढे भावभाव असून सुद्धा का भांडताय, का सगळं विसरून जात नाहीये? तेव्हा जीवा म्हणतो, म्हणजे मी सगळं विसरून जाऊ असं म्हणायचंय बाबा तुम्हाला? अजिबात नाही, मी याच्यासोबत कुठेही जाणार नाही, मी एकटा जाईन पण याच्यासोबत जाणार नाही. आता असं म्हणताच मालिनीला राग येतो. मालिनी एक सनसनीत जीवाच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, अरे मोठ्या भावाशी बोलायची ही पद्धत झाली का तुझी? लहानपणी तर त्याने तुझी किती काळजी घेतली आहे. तुम्ही दोघं एकमेकांशी अजूनपर्यंत कधीच भांडला नाहीत आणि आज भांडताय, अरे का असे शत्रूसारखे वागताय तुम्ही? तेव्हा पार्थ म्हणतो, ठीक आहे आई, त्याला जर नसेल यायचं माझ्यासोबत तर नको येऊ दे, आम्ही दोघं वेगवेगळे जाऊ. तेव्हा विक्रम म्हणतो, नाही, जायचं असेल तर दोघांनी एकत्र जा, नाहीतर जायचं नाही. रागाने जीवा तिथून निघून जातो आणि पार्थ देखील. तेव्हा मालिनी आणि विक्रम बोलत असतात. विक्रम म्हणतो, बघ ना मालिनी, आपली मुलं अजूनपर्यंत कधीच भांडली नाहीत आणि आज भांडतायत, ती पण एवढी की एकमेकांचे कट्टर शत्रू असल्यासारखे, का असं करतायत? विक्रम म्हणतो, मला तर हाच पर्याय वाटतोय की आपण आपल्या मुलांना या बंधनातून मुक्त केलं पाहिजे. मालिनी म्हणते, तुमचं झालं का परत सुरू? सांगितलं ना असं काही करायचं नाही, त्यांना आपण एक चान्स द्यायला हवा. अहो त्यांना एकमेकांना त्यांचा वेळ तरी द्या, मगच आपण ठरवूया ना त्यांच्या मनात काय आहे ते तरी आपण जाणून घेऊया. तर इकडे काव्या आता म्हणत असते सगळ्यांना की मी आले, एकदाचे माझ्या घरामध्ये आले, इथे मला फ्रीडम आहे, मी आता इथून कुठेही जाणार नाही. ते ऐकून आता सगळ्यांना धक्का बसतो. शारदा आणि धनंजय म्हणतात की नक्कीच काहीतरी आहे की काव्याला तिकडे त्रास होतोय, म्हणून शारदा म्हणते, काव्या का तू तिकडे जाणार नाहीस, तुला त्रास होतोय का? काव्या जोरात ओरडते आईवर आणि म्हणते, हो मी तिकडे जाणार नाही म्हणजे नाही, हे माझं घर आहे, मी इथेच राहणार. आता ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.